हाय हॅलो नमस्कार. तर मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर पहा सुंदर द देवदर्शन आजी माझ्या ब्लॉगची सुरुवात होते ती म्हणजे तुम्हाला माहीत आहे. तर मंडळी संध्याकाळचे वाजले आहेत साडेआठ आणि इथे पाहू शकता उद्याच्या डब्याला आणली आहे शेपूची भाजी. उद्या डब्याला बनवायची शेपूची भाजी. इथे घातला आहे भात. आणि आज आता मे महिना सुरू आहे म्हटल्यानंतर मे महिना म्हणजे सुट्टीचा महिना आणि मे महिन्यात आपण खास करून आणतो ते आंबे. तर इथे पाहू शकता आंबे आणले आहेत आमच्या बंधुरायानी आंब. <laughs>
तर मंडळी घरामध्ये पण आधीच आंबे होते आणि ते मी असे पिकायला ठेवले आहेत, कारण थोडेसे कच्चेच आणलेले. तर मंडळी मे महिन्यात सगळ्यांच्या घरी आवडीचा गोष्ट म्हणजे आंबे आणि सुट्ट्या. तर चला, ब्लॉग आवडला तर नक्कीच सांगा. इथे आंब्याचा आस्वाद घेतला जात आहे.
चला तर मंडळी ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि आताच दोन ब्ल शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत जावई आणि सासूचे, तर तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा. त्यासाठी पहा इथे टिक्का लावलेला आहे, म्हणजे ते जावई आणि सासूचे त्याच्यामध्ये डायलॉग्स आहे, त्यामुळे मी तसं जेवण म्हणजे जेवण शिजतं भात शिजतंय तोपर्यंत म्हणलं चला थोडेसे दोन शॉर्ट व्हिडिओ बनवूया. तर मंडळी ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि मामानी भाच्यासाठी आंबे पाठवले आहेत त्याबद्दल धन्यवाद भावाचं. तर चला तर मंडळी शुभरात्री, घ्या काळजी, शुभ संध्या. मंडळी पहा मुंबईमध्ये पावसाचं जोरदार वादळ सुटलेलं आहे आणि आज आत्ताच मी वादळी वाऱ्यासह पाऊस चालू झाला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या खिडकीच्या काचांवरती पाऊस आणि खूप सारं वादळ सुटलेलं आहे, बघा पाहू शकता. आणि आता अचानक असा पावसाने आज हजेरी लावली आहे. अचानक मे महिन्यामध्ये पावसाने मारली हजेरी. खिडकी पण मी उघडू शकत नाही कारण खूप वादळ म्हणजे खूप सारं वारं सुटलेलं आहे प्रचंड, त्यामुळे.